धुळे शहरातील दोन नंबरचे अवैध धंदे तात्काळ बंद करा, अशा स्वरूपाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून केले आहे. धुळे शहरांमध्ये दोन नंबरचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अवैध दोन नंबर धंद्यामुळे शहरातील वातावरण खराब होत आहे. धुळे शहरातील तणाव, मारामाऱ्या, खून, दरोडे, चोऱ्या यांचं कारण मुख्यतः म्हणजे धुळे शहरात चालणारे दोन नंबरचे अवैध धंदे आहेत. आज धुळे शहरामध्ये विविध प्रकारचे दोन नंबरचे अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सट्टा, सट्टापेढी, मटका, चक्री, अवैध गॅस, गांजा, कोरेक्स बाटल्या, सोरट, गुटखा विक्री, बनावट दारू, चोरीचे भंगार, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर पिला, काला पिला, अवैध जनावरे वाहतूक, फोरपीस चोरी व विमाच्या गाड्यांचे स्क्रबिंग अशा विविध स्वरूपाचे दोन नंबरचे धंदे धुळे शहरात राजरोसपणे सुरू आहे. आमच्या माहितीनुसार धुळे शहरामध्ये जवळपास विविध प्रकार 380 ठिकाणी दोन नंबरचे अवैध धंदे सुरू आहे. काही ठिकाणच्या दोन नंबर व अवैध धंद्यांना राजकीय व प्रशासकीय पाठबळ मिळाले आहे. पोलीस विभागातील काही अधिकारी व कर्मचारी या अवैध धंद्यांना पाठबळ देत असल्याचा आरोप राष्ट्रवादीने केला आहे. यामुळे धुळे शहराचे वातावरण कुलुषित झालेले आहे. गोरगरीब कष्टकरी जनतेकडून अवैध धंद्यांच्या मार्फत करोडो रुपये कमवून काही अधिकारी कर्मचारी गब्बर झाले आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींमुळे धुळे शहरांमध्ये गुंडगिरी, दादागिरी, चौका चौकात टपोरी गुंड यांचे प्रमाण वाढले आहे. एवढेच नव्हे तर शहरात अनेकांकडे सर्रासपणे गावठी कट्टा, पिस्तूल, तलवारी, चॉपर, फायटर, बेकायदेशीर हत्यार दिसून येते. त्यांना कुणाचे भय राहिलेले नाही. धुळ्यातील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांकडे हत्यारे दिसून येतात. ही धोकादायक बाब आहे. या दोन नंबरच्या अवैध धंद्यांना जनता कंटाळली आहे. या प्रकारांमुळे धुळे शहरात नवीन बाहेरून लोक येण्यास घाबरत आहे. धुळे शहराचा विकास खुंटलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार अवैध धंदे आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने तात्काळ अवैध धंदे बंद करावे अशी मागणी राष्ट्रवादीने केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही एक अवैध धंद्यांच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की धुळे शहरामध्ये असंख्य ठिकाणी अवैध धंदे, 2 नंबरचे धंदे चालू आहेत. त्याच्यात विविध प्रकारचे 12 ते 14 प्रकारचे धंदे, तस्करी वाळूची या ठिकाणी सट्टापिढी आहे, गुटख्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने फोर पीस म्हणून आहे, भंगारच्या चोरीच्या गाड्या आहेत, अवैध जनावर वाहतूक आहे, असे 20 प्रकारचे चालू आहे. याच्यामुळे धुळे शहराचं वातावरण खराब होत आहे आणि अवैध धंद्यातून जे काही उत्पन्न तयार होतोय याच्यातूनच या धुळे शहरामध्ये जे खून असेल, दरोडे, चोऱ्या, माऱ्या याला जबाबदार अवैध धंदे आहेत. या निमित्ताने आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली की जे अवैध धंदे ते त्वरित बंद करण्यात यावे. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की या शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत याच्यामध्ये सुद्धा या शहरात काही तरुणांकडे या पिस्तूल आहे, गावठी कट्टे आहेत आणि चॉपर आहेत, तलवारी आहेत, यावर सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. हे जर वेळेवर रोखलं गेलं नाही तर शहर अतिशय चुकीच्या मार्गावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निमित्ताने आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून विनंती केली की त्वरित 2 नंबर धंदे करणारे, अवैध धंदे करणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
यावेळी शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, शशी बदाने, जोसेफ मलबारी, यशवंत पाटील, दीपक देवरे, शकिला बख्श, भिका नेरकर, जगन ताकटे, जितू पाटील, अमीन शेख, बंटी वाघ, बरकत शहा, ज्ञानेश्वर पाटील, DT Patil, Raju Mashal, Mangaldas Wagh, Samad Shaikh, Manohar Nikam, Sunil Ahire, Valmik Marathe, Nikhil Momaya, Rameshwar Sabre, Bhatu Patil, Yunus Shaikh, Yusuf Shaikh, Vaibhav Patil, Raju Chaudhari, Nikhil Wagh, Kalpesh Magar, Sagar Chougule, Rajesh Tiwari, Ashok Gawale, Sanjay Metkar, Swamini Parkhe, Shaikh Uzair, Kisan Thackeray, Shaikh Safik यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.